कोश्यारींना विरोध केला असं म्हटलेलं आहे, त्यांनी समर्थन केलेलं आहे कोश्यारींना जो सन्मान दिला त्याच्यावर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना विरोध करणं किंवा महात्मा फुले यांचा अपमान करणाऱ्यांना विरोध करणं हा विचार जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संकुचित वाटत असेल तर मी त्यांना कोपरापासून दंडवत घालतो. बरं का? आमचं सरकार पाडलं वगैरे ठीक आहे, आमचं सरकार पाडून तुम्हाला बेकायदेशीरपणे मदत केली सत्तेवरती आणण्यासाठी, हा विषय बाजूला ठेवा. घटनेचा खून, लोकशाहीचा खून, लोकशाहीची हत्या हे बाजूला ठेवा, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान, हा शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात महात्मा फुले सावित्रीबाई फुलेंचा अपमान जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, बरं का, ही गंमत वाटते आणि अपमान करणाऱ्यांना पद्मभूषण दिलं त्याचं ते समर्थन करत असतील तर या भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारसरणीला काय बोलावं? देशद्रोही तर म्हणता येणार नाही, कारण यांच्यासारखे राष्ट्रभक्त जगात नाहीत. इतरांना देशद्रोही म्हणू शकतात, पण ह्यांना देशद्रोही म्हणता येणार नाही. महाराष्ट्राचा अपमान कोश्यारी यांनी केलेला आहे. त्यावेळेलाही देवेंद्र फडणवीस यांनी कोश्यारी यांच्या वक्तव्यावर सारवासारव केली होती. त्यांना असे म्हणायचे नव्हते, त्यांना असेच म्हणायचे होते वगैरे वगैरे वगैरे. त्या थाटात त्यांची बोलण्याची पद्धत आहे ती त्यांनी केली. प्रत्येकाच्या बाबतीत जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचा अपमान होतो तेव्हा ते सारवासारव करण्याची जबाबदारी दिल्लीनं त्यांच्यावर दिलेली आहे. महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या कोश्यारींना, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोश्यारींना किंवा फुले आंबेडकरांचा अपमान महाजनने केला ना का, ही त्यांची परंपरा आहे. आणि त्यांना जर मोदी त्यांचा गौरव करणार असतील आणि राज्याचे मुख्यमंत्री कोश्यारींचं समर्थन करणार असतील तर महाराष्ट्र हे नाव तोंडात घेण्याचा त्यांना अधिकार आहे का, हा प्रश्न आहे.